नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सामाजिक भान ठेवून गणेशोत्सव साजरा व्हावा, नामदार महेश शिंदे. कोरेगाव शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांना भेटी. गणेशोत्सव हा केवळ उत्सव म्हणून साजरा न करता त्याला सामाजिक जाणीवेतून साजरा करणं गरजेचे आहे. लोकमान्य टिळक यांच्यासारख्या थोर पुरुषांची गौरवशाली परंपरा आहे, ती पुढे चालवणे नितांत गरजेचे आहे. सर्वसामान्य जनतेला दिलासा देऊन त्यांना मदत करणे आणि त्यांचे जीवन सुसहाय्य करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्नशील राहिले पाहिजे, अशी अपेक्षा कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केली. शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून आमदार महेश शिंदे यांनी कोरेगाव शहरातील सतरा प्रभागांमध्ये असणाऱ्या विविध गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या, श्रींची आरती केली. त्यानंतर मंडळाच्या पदाधिकारी, सभासद व भाविकांशी संवाद साधला. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनील दादा बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, साईप्रसाद बर्गे, नितीन उर्फ बच्चूशेठ ओसवाल, सागर दत्ताजीराव बर्गे, राजेंद्र वैराट, सागर विरकर, डॉक्टर विघ्नेश बर्गे, संतोष बर्गे, अनिकेत सूर्यवंशी, नगरसेविका स्नेहल आवटे, शिवसेना शहर प्रमुख महेश शामराव बर्गे, कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील निदान, साहेब युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष विजय घोरपडे, अजित विलासराव बर्गे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे आणि महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळी भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी कोरेगाव शहरातील गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. यावेळी श्रींची आरती करण्यात आली. मंडळांच्या सभासद व पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी नगराध्यक्ष दीपाली बर्गे, नगरसेविका सौ संजीवनी बर्गे, सौ वनमाला बर्गे, सौ शी शीतल बर्गे, सौ संगीता ओसवाल, सौ स्नेहल आवटे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, नगरसेविका उपस्थित होत्या.
गणेश, गणेश पुढे जा की.
ए गणेश, हा इकडे बघा समोर.
साहेब एक वर. अहो, या ना वर. अहो, या वर लवकर.
नामदार महेश शिंदे साहेबांचा सत्कार श्री अर्जुन आवटे हे शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन करत आहेत. अप्पा पवार, बच्चू शेठ ओसवाल, सुनील दादा बर्गे सर्वांचं त्या ठिकाणी.
बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, नगरसेवक बच्चूशेठ ओसवाल, डॉक्टर विघ्नेश बर्गे, राजेंद्र वैराट, नगरसेवक संतोष काका बर्गे.
मी इतकं मागं लागलोय ह्यांचं आरक्षण उठवायला, नाही म्हणतात आमचं पाहिजेच म्हणतात, नाहीच म्हणतात, आम्हाला पाहिजेच म्हणतात.
सदस्य राहुलजी बर्गे, सचिनजी बोराडे, विशाल जगताप आणि निलेश जाधव यांनी साहेबांचा सत्कार करावा.
सहर्ष स्वागत सागर. मंडळाचे अध्यक्ष प्रवीण कुमार देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा. राजाभाऊ बर्गे यांचा पण छोट्या ठिकाणी देखील सत्कार करा. यांचे सुद्धा या ठिकाणी त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानण्यात येत आहे.
विधानसभा मतदारसंघ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शिवगणेश गणेशोत्सव मंडळातर्फे हार्दिक.
सागरवर जावं की तुम्ही.
बघ इधर हो.
हॅलो.
यो बाळांनो.
ए सोमा, एक इकडे. असू दे इकडे.
ये सोमा, कपडे काय नाही ये. कपडे ते खराब आहे म्हणून ना.
ए बाई, ये इकडे.
ये की अरे ये तर. अरे, यार, पुढे नरेश ये बाबा. ए, मंडळ. या की वर. आणलाय धरून. ये, ये. ए पोरावर रे. उचलून देऊ का? उचलून देऊ का पोरावर? ए यार ललित, पुढे या की सगळी, पुढे की पोरं. अध्यक्ष कोण आहे तुला माहित नाही? मंडळाच्या गणपतीला रात्री भांडणं झालं तर पाकिट घ्या की मागे जरा, हा फोटो देईल.
आहे तयारीचे पोरं.
कोरेगाव.
कोरेगाव नगरपंचायतीचे माजी नगरसेवक श्रीयुत महेश बर्गे यांचा सुद्धा मंडळातर्फे सन्मान होतोय. तसेच कोरेगाव नगरीचे नेते श्रीयुत सचिन भैया बर्गे. यानंतर आमदार महेशदादांना.
गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणरायाचं आगमन आपल्या कुटुंबाला सुख शांती आणि भरभराट देवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. आपल्या मतदारसंघावरती येणारी सगळी विघ्न त्याच्या कृपेनं दूर हो ही त्याच्या चरणी प्रार्थना. खऱ्या अर्थानं गणेशोत्सव साजरा करण्याचं श्रेय, सार्वजनिक करण्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते लोकमान्य टिळकांना जातं. त्यांनी हा गणेशोत्सव साजरा करण्याच्या पाठीमागचा एक महान उदात्त हेतू होता, ज्याच्यामध्ये जातीची ज्या भिंती आहेत त्या संपूर्णपणे बाजूला सारून सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा करावा असं त्यांना अभिप्रेत होतं आणि ते आपण सगळे करत आहात. खऱ्या अर्थानं मी आता मतदारसंघामध्ये कोरेगावमध्ये सेपरेटली चाललो आहे, अन्यथा सगळेच मुलं एकत्र करतोय. पण गणेशाच्या साक्षीने प्रत्येकाने दोन गोष्टीचं आज पालन केलं पाहिजे. एक महत्त्वाचं म्हणजे मंडळाच्या सगळ्या सभासदांनी एक शपथ घेतली पाहिजे की आम्ही कोणीही आयुष्यामध्ये व्यसन करणार नाही. ही व्यसनमुक्तीची पहिली शपथ घेतली पाहिजे. आणि दुसरी शपथ इथले जे लहान मुलं आहेत त्यांना दिली पाहिजे. आदर्श कुटुंब व्यवस्था, जगातली सगळ्यात सुंदर जर कुटुंब व्यवस्था कुठं असेल तर ती भारतात आहे. या कुटुंब व्यवस्थेचा अंगीकार आम्ही करू, ज्याच्यामध्ये आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये पाठवणं हे कुठेही लिहिलेलं नाही आहे. आपल्या कर्तव्यामध्ये आई वडील आणि गुरु असतात आणि कर्तव्य सर्वश्रेष्ठ हे धर्मानं सांगितलेलं आहे. त्यामुळं मंडळाच्या सगळ्या लहान मुलं तरुणांवरती एक संस्कार झाला पाहिजे. आम्ही आयुष्यभर आमच्या आई वडिलांची सेवा करू हे पण गणरायाच्या साक्षीनं प्रत्येकाने या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे. हे दोनच संकल्प मी आता सर्व तरुणांच्या देत अख्ख्या मतदारसंघामध्ये फिरतोय. आठशे मंडळांच्या मार्फत आज लहान मुलांमध्ये आम्ही ह्या शपथ घेत चाललेलो आहे. आपल्याही मंडळानं कळत न कळत आपल्या सर्व लहान मुलांवरती हे दोन्ही संस्कार करावेत हे आपणाला विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
सर मागे मागे सर या इकडे.
हो भाऊ, इकडे भाऊ.
तुमचा
नवीन.
शिवशक्ती गणेशोत्सव मंडळातर्फे डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांचं सहर्ष स्वागत. मंडळातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. गणपती बाप्पा.
ते मागे ये. येतात.
नाही दिसत, दिसला पाहिजे.
सरा मागे मागे सरा.
या की पुढे. अण्णा बरोबर.
हो, वर या, वर या, या आता असू दे या.
हा समोर इकडे.
तसेच सर्व उपस्थित.
लाईट लावा की जरा, लाईट लावा की काका.
आता बरोबर.
बुके द्या.
हे दादा
इकडे इकडे सर, इकडे सर.
गणपती हा
हा ओके.
ओके.
चल. ठीक आहे, तिथं दिसतो
आणा वळवून आणा.
इथं घ्या, इथं घ्या.
सगळे बस.
सगळ्यांनी हात लावा.
उद्या उद्या ये
चला पटापटा.
चला. वेदांत. बाहेरचे कपान. बोलवतो साहेबांना पण इकडेच बोलवतो. एक मिनिट चालते की पहिले चल हां घ्या, फोटो फोटो
दोन मिनिटं.
आम्ही ठीक आहे.
आहे का? थांबा होऊ दे यांचं. सोन्या घे पुढे, सोन्या घे त्यांच्याकडे.
तो हा
हा, इकडे बघा समोर. हम्म. हा इकडे बघा समोर. येत आहे. झालं. त्या दोघांना सांगतो, तुम्ही ते कोरेगाव करा.